तुम्ही माझा धिक्कार केला माझ्या तर के म्हणतात म्हणून रणशिंग फुकलाय हो आणि म्हणूनच तुमची मार्ग प्रतीक्षाही पकड होतो मार्ग प्रतीक्षा शरण हे चांगलं किंवा म्हणजे मी तुझा पाप आहे Tchau. आणि राज्य कारभाराचा राज्यकारभार महत्वाचा नव्हता त्यावेळी मी जरी तिथ आलो नव्हतो तरी सुद्धा ही कळली त्यावेळी माझी पावलं सुद्धा होती पण मातेनं थांबविल्या कारण इतपर्यंत तिथपर्यंत मी येऊ शकलो नाही म्हणजे मातेनं त्यावेळी तुला थांबवलं होय म्हणून तू युद्धात विचार करून उत्तर दे मान्य का मान काय सांगा म्हणजे हे तू जर मान्य मान्य नाही काय ते सांगतो म्हणजे गोष्टीवर ठेवणार करतोसीचा पूर्ण अभ्यास आहे मग त्या युद्धाच्या वय तू छा मातेनो हा पार्थरा तुझा भाव आहे हे तुला का नाही सांगितलं मातेपासून राहू द्या कारण मातेन तेव्हाच नव्हे तर मी ज्यावेळी लहान होतो तेव्हापासून मी विचारायचो माझी पितृदेवता कोण माझा पिता कोण सुद्धा मला मातेनं पथन केलं नाही पण कथन केलं ते फक्त ज्यावेळी मी अश्वबंधनाची वार्ता तिला कळवली तेव्हा म्हणजे ज्यावेळी अश्व बंधना तू केला त्याच वेळी तुझ्या मातेनं नेमकी संदेश साधली

तुला एकच कळकळीची विनंती आहे कारण तुझ्या मातेपासून तू त्या दूर जाऊ नये असं जिता तुम्ही माझ्या मातेला दुखाने दिला की तुम्ही अश्वाची मुक्तता करणार दवे आणि तुम्हाला पटवून द्यायचं आहे की वीर मातेचा वीर पुत्र आहे आणि तो वीर पुत्र तुमच्या समोर आहे नादे आपला खांगीच नाही नको तो जर प्रमादतय तो घोडूने संदरका वाटतसे तुम्ही मान्य करा की मी तुमचा पुत्र आहे प्रमावाची आतापर्यंत माझ्या जीवनात केले नाही

तुला कळणार नाही त्या मी भोगले आहे आणि ते दुःख तुझ्या मातेच्या कमी आहे अस मी कधी म्हणणारच नाही कारण समोरच्या योद्ध्याला मी कधी लेखत नाही तू कर्भार खंडणी सहित मला शरण आलास याचा अर्थ का तू वीर नव्हे तू जर वीर होतास तू जर एक सच्चा योद्धा होतास तर रण

नहीं नहीं एक मी माझी होती म्हणून त्यांना अश्वला धन्यवाद केलाय आणि माझ्या मातेच्या मध्ये इच्छा होती की आपल्याचा नरसंवार होऊ नये उगाचा नरसंवाद जर झाला असेल तर रक्तपाठ बाहेर येतात चिकडे तिकडे आग नक्की घाबरून सांगितलं होतं मग अर्थात त्या तुझ्या मातेनं जर का आमचा नरसंवान होऊ नये म्हणून जर तुला तरी असं सहजच म्हणे फक्त तूच भ्या मोबाबल आहे